हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना लागलेली आहे. कारण 16व्या हप्त्याचा GR आलेला आहे 29 ऑक्टोबरला. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता म्हणजे 16वा हप्ता याचा GR सुद्धा प्रसिद्ध होऊन आजची 2 तारीख आहे, तरी सुद्धा लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाहीयेत. मग हे जे पैसे आहे म्हणजे 16वा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये कधी जमा होणार आहे, वितरण कधी होणार आहे, सुरू कधी होणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. कारण लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल तर नोव्हेंबर महिना म्हणजे 17वा हप्ता, या हप्त्यामध्ये आचारसंहिता म्हणजे निवडणुकीची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे असं मराठी जागरणनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो, जर आपल्याला 16वा हप्ता उशीर झाला मिळण्यासाठी तर 17वा हप्ता भेटणार नाही आणि जेव्हा आचारसंहिता लागते तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला पैसे दिले जात नाही लाडक्या बहिणींनो. म्हणून सरकार काय करत आहे की हा जो 16वा हप्ता आहे तुम्हाला लेट वाटप करणार का, कधी वितरण देणार आहे, कोणत्या बहिणीला मिळणार आहे, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. पण लाडक्या बहिणींनो, आपल्याला सरकार समोर आवाज उठवायचा आहे की आम्हाला 16वा हप्ता लवकरात लवकर द्या, लवकरात लवकर वितरण सुरू करा आणि 17व्या हप्त्याचा सुद्धा GR प्रसिद्ध करून लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवा. तर चला लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या सगळ्यात सगळ्यात बेसिक अंडरस्टँडिंग क्लिअर करून सांगतो. बघा, आता जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, तुमच्या समोर मी खूप सारी न्यूज घेऊन आलो आहे. पहिली न्यूज आहे लाडक्या बहिणींनो, या न्यूजमध्ये आपण जेव्हा बघतो तर तेव्हा आपल्या समोर वेगवेगळे मी साम टीव्ही आणलाय, GR आणलेला आहे, मराठी जागरण आहे, त्यानंतर एकनाथजी शिंदे आहे आणि आपल्या महाराष्ट्राच्या ज्या महिला व बाल विकास मंत्री आहेत त्या सुद्धा आहेत. बघा, साम टीव्हीनी घोषणा दिलेली होती की पुढील आठवड्यामध्ये 16वा हप्ता मिळणार आणि मी सुद्धा तुम्हाला ते सांगितलं होतं की हा जो 16वा हप्ता आहे म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा 3 ते 8 या तारखेमध्ये मिळणार आहे. म्हणजेच काय, बघा लाडक्या बहिणींनो, तुमचे प्रत्येक मुद्दे मी विथ प्रूफ सहित या ठिकाणी प्रूव्ह करतो. मी तुम्हाला पहिलेपासून सांगत होतो की 16वा हप्ताच म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा तुम्हाला 3 ते 8 ऑक्टोबर दरम्यान मिळणार म्हणजे मिळणार याची दाट शक्यता आपण मागच्या महिन्यामध्ये जेव्हा सप्टेंबरचा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा झाला त्याच कालावधीमध्ये मी सांगितलेलं होतं की या कालावधीमध्ये भेटणार म्हणजे भेटणार. आणि उद्याची 3 तारीख आहे, तर मला तरी असं वाटतं की महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री उद्यापासून पैसे वाटपाला सुरुवात करतील. लिहून घ्या, आजच लिहून घ्या लाडक्या बहिणींनो, उद्याची 3 तारीख आहे आणि उद्यापासूनच तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होणार आहे. सेम साम टीव्हीने सुद्धा म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, GR प्रसिद्ध झाला आहे.
GR प्रसिद्ध झालाय. कधी झालाय? 29 ऑक्टोबरला. किती कोटी आहे? 410 कोटी 30 लाख. 410 कोटी 30 लाख हा GR प्रसिद्ध झाला आणि त्याच्या माध्यमातून ज्या लाडक्या बहिणी होत्या त्यांची संख्या सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे काय, आता प्रश्न उपस्थित होतो, कोणत्या कोणत्या बहिणींना काय मिळणार आहे, पैसे भेटणार आहे? तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या बहिणीला सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच 15वा हप्ता भेटलेला आहे. त्याचबरोबर तुमचं जे स्टेटस आहे ladkibahin.maharashtra.gov.in हे अप्रूव्ह आहे का? आणि त्याचबरोबर तिसरा मुद्दा, तुमचं आधार सीडिंग आहे का? जर तुमचं आधार सीडिंग असेल म्हणजे तुमचा आधार लिंक आधार बँकशी खात्याशी संलग्न असेल तर या तीन कंडिशन जर तुम्ही फुलफिल करत असाल तर तुम्हाला 101% काय मिळणार आहे, हप्ते भेटणार आहे. मग तुम्ही जून जुलैमध्ये अपात्र सुद्धा, सप्टेंबर महिन्यामध्ये अपात्र सुद्धा तुम्हाला ते पैसे भेटणार म्हणजे भेटणार. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, मराठी जागरणची न्यूज आहे की 15 नोव्हेंबर पर्यंत निवडणुका जाहीर होणार. त्यांनी असं सांगितलेलं नाही की घोषणा होणार, लाडक्या बहिणींनो जाहीर होणार म्हणजेच काय, 15 नोव्हेंबर नंतर आचारसंहिता लागू शकते आणि आचारसंहितेमध्ये आपल्याला पैसे दिले जात नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो 15 नोव्हेंबरच्या आत सरकारने लवकरात लवकर काय आणावा, सरकारने लवकरात लवकर GR आणावा आणि त्या GRच्या माध्यमातून 17वा हप्त्याचा वाटप सुद्धा निवडणूक पूर्वीच किंवा निवडणूक घोषणेपूर्वीच किंवा आचारसंहितेपूर्वीच लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा करावा, ही मागणी मी सरकारकडे करतो. कारण लाडक्या बहिणींनो, जर आपल्याला सरकारने हा 17वा हप्ता दिला नाही तर सरकार तुमचे 3 ते 4 महिन्याचे पैसे त्यांच्या जवळ ठेवतील आणि तुम्हाला ते 3 ते 4 महिने पैसे देणार नाही. निवडणुका संपल्या तुम्हाला म्हणतील देतो देतो आणि निवडणुका संपल्या तर वेगवेगळे निकष आणून त्यानंतर eKYC मध्येच तुम्हाला सांगितलं की ऑलमोस्ट 70 लाख प्लस बहिणी अपात्र ठरणार, हे सुद्धा मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री साहेब आहेत ज्यांचं ही लाडकी बहीण योजना आहे, तर त्यांनी सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार नाहीत म्हणजे नाहीत. त्यांनी सरळ स्टेटमेंट दिलं आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार नाहीत. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, तर महाराष्ट्राच्या ज्या आदिती तटकरे मॅम आहे, आदिती तटकरे मॅम, या आदिती तटकरे मॅमनी सरळ सांगितलेलं आहे, काय सांगितलेलं आहे की 18 नोव्हेंबर पर्यंत, 18 नोव्हेंबर पर्यंत, 18 नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला तुमची KYC प्रक्रिया पूर्ण करणं आहे.
जर तुम्ही e-KYC तुमची पूर्ण केली नाही तर तुम्हाला पैसे सुद्धा भेटणार नाही आहेत लाडक्या बहिणींनो. म्हणून e-KYC प्रक्रिया पूर्ण करा, तुम्हाला जो ऑक्टोबरचा हप्ता आहे तो जमा होणार म्हणजे होणार आणि त्याच्या माध्यमातूनच तुमच्या अकाउंटला पैसे सुद्धा येणार. तर लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, 3, 4, 5 या 3 दिवसांमध्ये तुम्हाला 16वा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार. त्याच्यानंतर मी सरकारकडे मागणी करतो माझ्या लाडक्या बहिणींकडनं 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 या तारखांमध्ये नोव्हेंबर हप्त्याचा GR प्रसिद्ध करा आणि त्याच माध्यमातून 12, 13, 14 पर्यंत दुसराही जो 17वा हप्ता आहे तो सुद्धा लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा करा, ही सरकारकडे मागणी करतो. आणि त्याच्यानंतर e-KYC जो मुद्दा आहे किंवा वडील आहे, बरोबर, अनेक लाडक्या बहिणींची e-KYC झाली पण असंख्य लाडक्या बहिणी अजूनही e-KYC करण्याची बाकी आहेत. तर त्या लाडक्या बहिणींनी काय करा, हाफ KYC करून ठेवा. हाफ KYC म्हणजे काय, लाभार्थी बहिणींची e-KYC करून ठेवा. तिथे तुम्हाला विचारायचा वडील किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे तर तिथे सध्या काही टाकू नका, कारण सरकारने जेव्हा मी माझ्या मित्राशी बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं मला, महिला व बाल विकास विभाग मुंबईमध्ये तो कार्यरत आहे, आणि जेव्हा मी त्याला विचारलं तर त्यांनी सांगितलं की किरण म्हणे, म्हणजे माझं नाव किरण आहे, किरण म्हणे की येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये अपडेट येणार आहे, शनिवारपर्यंतच येणार होती पण काय झालं माहिती नाही, सरकारचं काम तर तुम्हाला माहिती आहे, म्हणून 1 ते 2 दिवसांमध्ये ती अपडेट येणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो त्यांनी एक सांगितलं की ज्या बहिणींची KYC रखडलेली आहे त्यांची हाफ KYC म्हणजे पहिले लाभार्थ्याचा आधार क्रमांक, कॅप्चा कोड, मी सहमत आहे, OTP पाठवा, तिथे तुमचा OTP येईल, OTP submit करा आणि जे पुढची प्रोसिजर आहे वडील किंवा पती त्यांचा थांबून द्या, त्यांचा आला की आपण लगेच टाकू. फक्त 1 ते 2 दिवसांचा वेट करा, अन्यथा मग मी तुम्हाला पुढची प्रोसिजर सांगणार आहे, बरोबर, आलं लक्षात. त्यानंतर लाडक्या बहिणींनो वितरण कधी सुरू होणार आहे, मी तुम्हाला सांगितलं 3 ते 5 या तारखेदरम्यान मला 16वा हप्ता भेटणार आहे. आणि जर सरकारने जर लाडक्या बहिणींचा विचार केला तर तुम्हाला 17वा हप्ता सुद्धा वाटप होऊ शकतो का याच्यावर मी संदिग्ध आहे, कारण की GR आहे फक्त एकाच महिन्याचा आला आहे. फक्त आपण सरकारला म्हणतोय की जो 17वा हप्ता आहे म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, याचा GR प्रसिद्ध करून लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करा, पैसे पाठवा, एवढीच मागणी आता सरकारकडे आहे. लाडक्या बहिणींनो, I hope तुम्हाला समजलं असेल, एक ऑथेंटिक इन्फॉर्मेशन भेटली असेल. आता तुम्ही ही इन्फॉर्मेशन महाराष्ट्रातील संपूर्ण बहिणींपर्यंत पोहोचवा, बरोबर. आता तुमचं काम आहे, बघूयात किती बहिणी आपल्या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवतात, जेणेकरून जो 17वा हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला मिळतील. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.